हॅलो, हा बोला ना म्हणलं. हॅलो.
नाही राहू दे, सोड. नमस्कार, मी स्वप्नील, स्वागत आहे पुन्हा एकदा शिवार mh29 या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे, काल आपण उमरखेडचा बैल बाजार पाहिला. तर उमरखेडचा बाजार असा आहे मित्रांनो, त्या ठिकाणी सर्व प्रकारची जनावरं येतात. म्हणजे त्या ठिकाणी गावरान गाई येतात, गावरान बैल येतात, लालकंधारी बैल येतात, त्याच्यानंतर गिर गाईसुद्धा येतात, साहिवाल गायसुद्धा यावेळेस आपल्याला पाहायला भेटली. HF गाई तर भरपूर असतात, खूप मोठ्या प्रमाणात जर्सी आणि HF गाई असतात, म्हशी असतात, मुरा, जाफर, गावरान, म्हणजे सर्व प्रकारचे बैल, गाई, म्हशी त्या ठिकाणी असतात. तर त्याच्यापैकी बऱ्याच लोकांचे आपल्याला कमेंट असतात की गावरान गाई दाखवा किंवा मग गाई दाखवा. तर आपण कालच्या बाजारामध्ये ज्या काही गायी आपण पाहिलेल्या आहे त्याच गायी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज पुन्हा पाहणार आहोत. तर कुणाला याच्यापैकी गावरान गाय, गिर गाय किंवा HF गाय घ्यायची असेल तर त्या त्या मालकाचा मोबाईल नंबर आपण त्या ठिकाणी दिलेला आहे, त्या नंबरवर कॉल करा. आणि याच्यापेक्षाही तुम्हाला जास्त गाई पाहायची असेल तर उमरखेडचा बाजार नक्कीच एकदा भेट द्या. कारण कसं आहे, त्या ठिकाणी गेल्यावर आपल्याला सर्व कास्तकार जे आहे किंवा व्यापारी व्हिडिओ देतील असं नाही. काही लोक व्हिडिओ देतात, त्यांचे व्हिडिओ आपण बनवतो आणि काही देत नाही, पण त्यांच्याकडे गाई सुंदर असतात. तर याचा म्हणजे बराच अनुभव आपल्याला दोन्ही बाजारमध्ये आलेला आहे उमरखेडच्या. एका व्यापाऱ्याकडे सुंदर गावरान गाई असतात, पण तो व्हिडिओ देत नाही आणि नंबरही देत नाही. तर ठीक आहे, कोणाला जर चांगल्या गाई घ्यायच्या असेल तर उमरखेडला नक्की जाऊ शकता. ठीक आहे, मग हा व्हिडिओ बघा आणि व्हिडिओच्या शेवटी कमेंट करून नक्की सांगा हा व्हिडिओ कसा वाटला ते. ठीक आहे. या इकडे. दादा, काय नाव म्हणले आपलं?
राजेश लामखेडे.
बरं, हे गाय मग कोण्या गावची आहे?
विरूर.
बरं, काय गाभण आहे का आता?
गाभण.
किती वेळ येतातली?
काय?
गाय मला किती वेळ येतात आहे आता?
पहिले येते.
पहिला डोय का? बरं, मग आता किती दिवस घेईल समजायला?
एक दिवस घेईल, एक दोन दिवस.
एक दोन दिवस नाही का? काय किंमत होईल दादा गाईची?
90,000.
90 सांगायले. व्यवहारात आल्या होईल ना कमी जास्त?
हो.
बरं, मोबाईल नंबर सांगा दादा आपला.
7218.
7218.
808016.
808016. ठीक आहे दादा, धन्यवाद.
दोन जाती आहे.
बरं मामा, नाव काय आपलं?
अशोक परसराम राठोड.
बरं, गाव कोणतं आहे मामा?
मेट.
मेट का? मग हे गाय जे आहे हे किती वेळ येतातली आहे?
पहिलं.
आता पहिलं आहे का?
हो.
बरं, मग किती दिवस गेले आता संध्याला?
आता याचे 15 दिवस राहिले.
15 दिवस राहील नाही का? आणि जातीन कोणती येतात आहे?
साहिवाल.
साहिवाल आहे ना? बरं, मग काय किंमत होईल?
75 सांगितलं.
75 किंमत सांगायला नाही का? व्यवहारात आल्या होईल कमी जास्त?
हो.
बरं, खरेदीसाठी मग आपला मोबाईल नंबर?
7057.
7057.
60.
60.
21.
21.
64.
64. साहिवाल गाय आहे मोठ्या मापाची आणि पहिल्या वेतात गाय नाही का? बरं, कासगीस मस्त झालेली आहे याची. ठीक आहे मामा, आला फोन तर व्यवहारात देऊन टाका बरोबर. हो. तर मित्रांनो, ही एक सुंदर पहिल्या वेताची कालवड आहे, पाहू शकता. साहिवाल क्रॉस आहे आणि साहिवाल गाई ह्या दुधाला चांगल्या असतात. तर बघा, कुणाला जर घ्यायची असेल तर सर्व डिटेल आपण दिलेलीच आहे. काकाला फोन लावा. एक 60-70% साहिवाल गाय आहे, गावरान क्रॉस. ठीक आहे, बघू समोरची गाय. दादा, काय नाव म्हणले आपलं?
ओम कवटिकवार.
गाव कोणतं आहे?
काळी दौलत खान.
काळी दौलत खान का? बरं, मग हे गाय जे आपली किती वेळ येतात आता?
ही आता चौथ्या इथंच आहे.
चौथ्या येतात आहे का? आणि आता किती दिवस घेईल संध्याला?
10-12 दिवस घेईल.
10-12 दिवस घेईल नाही का? आणि दुधाला काय असते मग जनले?
3.5 लिटर आहे.
एका टाईमचं? बरं, मग काय किंमत सांगता याची?
45.
45 किंमत सांगायले. बरं दादा, मोबाईल नंबर सांगा आपला खरेदीचा.
9767.
9767.
86.
86.
9434.
9434. ठीक आहे दादा, धन्यवाद. बसू का, बसू का? दादा, गाय मग किती वेळ येतात आहे?
8-10 दिवस घेते.
8-10 दिवस घेते का?
हो.
दुधाला काय राहील?
दुधाला 2.5-2.5 लिटर दूध आहे एक दोन एक टाईम.
बरं, मग किंमत काय होईल हिची?
तिची 32,000.
32,000 सांगायले.
हो.
व्यवहारात आल्या होईल कमी जास्त नाही का?
हो.
बरं, मोबाईल नंबर दादा?
99.
99.
21.
21.
73.
73.
76.
76.
77.
77. एकदम शांत गाय आहे, लहान मुलाला.
हा, गाभण आहे इथे आता 8-10 दिवसात.
बरं बरं, ठीक आहे दादा.
हातगाव.
तर मित्रांनो, हे जे गाय आपण आता पाहिली आहे, सुंदर गावरान गाय आहे आणि विशेष म्हणजे या गाईचं आपल्याला आवडलं, गाय खूपच शांत आहे. तो छोटा मुलगा तिच्या सडाला हात लावतोय, तोंड लावतोय आणि गाय शांत उभी आहे आणि दिसायलाही खूप देखणी गाय आहे, एकदम नंदी बैलासारखी गाय आहे. तर गाभण गाय आहे, कोणाला घ्यायची असेल तर बघा, छोटी आहे, लहान मापाची, घरगुती शेतकऱ्यासाठी चांगली गाय आहे. तर नंबर दिलाच आहे आपण या ठिकाणी मालकाचा, त्या नंबरवर कॉल करून आपण या गाईचा व्यवहार करू शकता. बाकी गाय खूप शांत आहे आणि दिसायला खूप सुंदर आहे. ठीक आहे.
हॅलो, हा बोला ना म्हणलं.
हॅलो.
नाही राहू दे, सोडलं.
हॅलो, हा बोला ना दादा. शांतता काहीच नाही ना.
दादा, हे मग दोन्ही गाई जनलेल्या नाही का?
हो, इलेले आहे. गोरा आहे, गोरे दोन्ही.
बरं, मग या गाईला दूध किती आहे दादा?
2-2 लिटर आहे दादा.
2-2 लिटर नाही का?
पक्का 2-2 आहे.
काळा इकडे काही सतून नाही ना?
काहीच नाही, हे बघा ना हो.
बरं, किती वेळ येतातली गाय मग ही?
हे तिसरा इथं आहे.
आणि हे वाले
तिचा दुसरा इथं आहे.
दोघीच्या मागं गोरे आहे.
गोरा आहे याला.
हिला दूध दादा किती आहे?
दूध त्याला 2-2च आहे त्याला बी.
याला बी 2-2 आहे का?
अहो पक्का अडीच सांगायचा, दोन पक्का.
बरं, याची किंमत काय सांगता दादा?
याचे 30, याचे 28.
याची 30 आणि याची 28. बघा, दोन्ही गाई मागं गोरे आहे आणि 2-2 लिटर दुधाची गॅरंटी देत आहे दादा. तर
जवानीचे काय या दोन्ही बी.
हो,
हे जर्सी पण आहे.
जर्सी गाभण आहे का?
नाही, इलेली आहे, त्याला गोरा आहे तिकडे आहे ते.
तिला गोर आहे का? जर्सीला दूध किती आहे?
जर्सीला 3-3 लिटर दूध आहे.
3-3 लिटर. जर्सीची किंमत काय सांगता?
जर्सी सांगायला 35.
35 सांगायला नाही का?
हो, ते सांगायचे आहे, कमी जास्त होईल.
हां हां. दादा, एक गोरं आहे आपल्याकडे आहे ना का?
हो, गोऱ्याचे 25 मध्ये आले.
गोऱ्याची किंमत काय सांगता? मोठी जोडी
जोडीचे 57,000.
57,000. तर दादाकडे असे एक जोडी, एक गोरा आणि 3 गाई आहे. 2 गाई गावरान आहे, दोन्ही मागं गोरे आहे, पाहू शकता. तर दादा, मोबाईल नंबर सांगा आपला एकदा.
83 90 13 85 47.
83 90 13 85 47. ठीक आहे दादा, धन्यवाद. हॅलो दादा, काय नाव आपलं?
माझं नाव विनायक सुरोश.
बरं, मग गाय आपली किती वेतातली आहे?
ही चौथ्या वितात.
चौथ्या वेतातली आहे का? आणि खाली काय गोरा आहे नाही का?
गोरा आहे.
किती महिने झाले त्याला?
त्याला 1.5 महिना.
1.5 महिने झाला. दुधाला काय चालू आहे?
दूध 5-5.5 लिटर देते एका टाइम.
एका टाईमला. बरं, काय होईल किंमत मग याची?
हिची होईल 35,000 रुपये.
35 सांगता नाही का? बरं दादा, मोबाईल नंबर सांगा आपला खरेदीचा.
90 28 32 40 25.
90 28 32 40 25.
हो.
ठीक आहे दादा, धन्यवाद.
तर मित्रांनो, अशा प्रकारच्या गायी होत्या कालच्या बाजारमध्ये. तुम्हाला तर माहीत आहे, आपण जर्सी आणि HF गाई सहसा चॅनलवर दाखवत नाही, पण ते जे गाई दाखवल्या ते आपल्या म्हणजे ओळखीचेच, म्हणजे त्यांनी आपलं चॅनल ते नेहमी पाहतात आणि शेतकरी होते, त्या कारणानं आपण त्यांच्या गाई दाखवलेल्या आहे. तर ठीक आहे, बाकी तुम्हाला गावरान गाई तर फार सुंदर आहेत, कुणाला घ्यायचे असेल तर नक्कीच फोन करा. दोन गाई आहे एका दादाकडे, ते दोन्ही जनलेल्या आहे आणि गोऱ्या आहे दोन्ही खाली आणि शांत गाई आहे ते आपण. तर एक मोठी गिर कारवड आहे, त्यानंतर एक साहिवाल, परत एक पांढरी गावरान, अशा प्रकारच्या गाई आपण आज पाहिलेल्या आहे. तर याच्यापैकी कुठली गाय आपल्याला आवडली तर त्या गाईचा नक्की व्यवहार करा. ठीक आहे, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, म्हणजे आपल्या पुसद बैल बाजारमध्ये.